नाटक पहा काय चालू आहे काय नाही ते पहा.
विठ्ठल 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 जय हरी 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 विठ्ठल. ओ दिंडी चालली हो दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला विठ्ठलाच्या दर्शनाला. घुमे गजर हरिनामाचा घुमे गजर हरिनामाचा भक्त नामात रंगला भक्त नामात रंगला. दिंडी चालली हो दिंडी चालली चालली दिंडी चालली चालली दिंडी चालली. टिळा वैष्णव हे ल्याले गळा हार तुळशी माळा. टिळा वैष्णव हे ल्याले गळा हार तुळशी माळा. एक ताळी देते साथ टाळ मृदंगाच्या ताला. एक ताळी देते साथ टाळ मृदुंगाच्या ताला. भागवताची पताका भागवताची पताका आलिंगिते गगनाला आलिंगिते गगनाला. हो दिंडी चालली हो दिंडी चालली चालली दिंडी चालली चालली दिंडी चालली. गळा दाटला अभंग घोष विठुर कुमाई घोष विठुर कुमाई घोष विठुर कुमाई. अन.
पाऊलाला कष्ट जाणवे काही, कष्ट जाणवे ना काही, कष्ट जाणवे ना काही. चंद्रभागेच्या तीराची ओढ लागली मनाला, ओढ लागली मनाला. हो, दिंडी चालली हो, दिंडी चालली चालली, दिंडी चालली, दिंडी चालली. आले सुखाला भरते चंद्र मोहरे भक्तीचा, आले सुखाला भर ते चंद्र मोहरे भक्तीचा. तुझी भावना तरली बोध जाहला ज्ञानाचा, तुझी भावना तरली बोध जाहला ज्ञानाचा. भाव समतेचा थोर, भाव समतेचा थोर, असा वाटेत पेरला, असा वाटेत पेरला. हो, दिंडी चालली हो, दिंडी चालली, चालली, दिंडी चालली, दिंडी
खाली ठेव.
चालली, चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला. घुमे गजर हरिनामाचा, घुमे गजर हरिनामाचा, भक्त नामात.
अरे वा, बाहेर दिंडी चाललीये वाटते. माझ्याच गाभाऱ्यात जातीये, पण कोणास ठाऊक मी इथे बसलोय ते.
ए माय,
तू कोण? अरे च्या, तुम्हाला सांगायचंच राहील, मी तुमचा विठ्ठल.
ए अप्पू, तू थांब र. हा म्हातारे, ह्यो कसला आला विठ्ठल? हा असं आहे का त्या विठ्ठल? अशा लुगड्यात आणि का नवरीवाणी नट्ट्या पट्ट्यात.
अगं मुली, खरंय तुझं. हे कपडे मात्र माझ्या रखूचे, पण मी ते या सध्याच्या युगामध्ये मी कुठे आणि कसा वावरतोय माझं मलाच माहित नाही बघ.
माय तर साफ मत आहे म्हातारे, ह्यो तुमचा विठ्ठल अस्तित्वातच नाही.
माया विठ्ठलाची चाललेली गंमत मले खपणार नाही. कोणीतरी बहुरूपी वाटते ही. ए, तुझा खेळा बंद करायचा आणि निघायचं इथनं.
अगं असं काय म्हणतेस? मी साक्षात तुमच्या समोर असताना तुम्ही माझ्या अस्तित्वावर बोट टाकता.
तुमचं वागणं या सृष्टीचे झालेले चक्र पाहून मी तुम्हाला पाहायला आले. तुम्हाला हाक देखील मारली, पण तुम्ही माझी हाक ऐकली नाही. नाही, माझं चुकलं. ते काय आहे ना, मी तुम्हाला डोळे बंद करायला पापण्या दिल्या, तोंड बंद करायला ओठ दिले, पण कान बंद करायला काहीतरी द्यायचाच विसरले. मला असं वाटलं होतं त्या उघड्या कानाने तुम्ही माझी हाक ऐकाल, पण नाही. स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेणे ते काय.
माऊली, असं नका म्हणू. ए सखू, नीट बोल त्यांच्याशी. देव आहेत ते आपले.
अहो तुम्ही थांबा जरा. अगं ए सटवे, तू कसली आलीस ग देव? म्हणजे तुला काय बी म्हणावं ना आम्ही ते ऐकावं.
अगं
आई आई, तू इतकी चिडतेस का ग? आणि आणि आजी आज नाही नेत का मला देवळात? मला लय आवडते विठ्ठल विठ्ठल म्हणाले आणि ती नाचायले.
ए काय र, तू स्वतःला विठ्ठल मानतीस ना? मग सांग, काय जादू केली तू माझ्या नवऱ्यावर या म्हातारडीवर? हे दोघे कमीच नव्हती की तू माझ्या पोरावर बी जादू केलीस.
घ्या, आता हिला माझंही आधार कार्ड पाहिजे. अरे माऊली म्हणता ना मला, मग आपल्याच मायवर शंका. लेकरांना सांभाळायला आली बिचारी ही माय.
काय र, लेकरांना सांभाळायला आली म्हणतीस वय? हे माय पोरग अथर्व नाव हायचं, जन्मापासून वेड्यागत वागतंय. सगळी उपचार करून झाली पण गुण काय मिळेना. तिकडे ते मा भाऊ रस्त्यावर भीक मागू राहिलं, इथे म्हाताडीच्या लेकीचं कुकू गेलं, इथे आमच्या घरात दोन वेळच्या भाकरीची बी सोय नाही. मग सांग ना, हेच होय का ग तुझं सांभाळणं?
अगं मुली, मला दोष देण्याआधी स्वतःकडे बघ जरा. तुझा मुलगा मागच्या जन्मी भ्रष्टाचारी होता, त्यांनी त्याची बुद्धी भ्रष्टाचारात वापरली म्हणून तो आज भ्रष्ट झाला. या म्हातारीच्या लेकीने मागच्या जन्मी विधवेस छळले म्हणून तिचं आज कुंकू केलं. आणि तुझ्या भावाने मागच्या जन्मी अन्नाचा अपमान केला म्हणून तो आणि तू आज अन्नासाठी तळमळत आहात. तूच केलेल्या पापांची फळं तूच भोगतीयस आणि नाव माझ्यावर घालतीयस.
खरं आहे ना, तूच तूच आमचा विठ्ठल आहेस. जर कोणी बारूपी असता तर तुला थोडी माहीत असतं मागच्या जन्माचं वगैरे. पण मग माऊली, मला सांगा, आजकाल लोक लई वाईट झाले. म्या साठ वर्षाची म्हातारी बी बाहेर जाण्यास मागं पुढे पाहतीया. अत्याचार, बलात्कार, भ्रष्टाचार या सगळ्यांचं काय करावं माऊली?
अगाज ती माझी चंद्रभागा दिसतीये का? तिच्या पाण्यासमोर नितळ पानं दिली होती मी तुम्हाला, पण तुम्ही काय केलं? त्याचा धिक्कार केलात आणि त्या कलीकडून द्वेष, अहंकार, असूया आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गर्व घेऊन आला.
मग या माणसांना सुधरवण्यासाठी, चंद्रभागेच्या पाण्यासम करण्यासाठी माऊली तुम्ही इथे थांबाल ना व?
कसं रे मी थांबू? तुम्ही सगळ्याचाच बाजार मांडलाय. माझ्या नावाखाली अंधश्रद्धा पसरवत आहात. आपल्या मूलभूत गरजांचाही बाजार मांडला. ते काय कमी होतं तर काय म्हणे आता प्राणवायूही विकायला काढली. घोर कलियुग. या असल्या कलियुगामध्ये कसा रे मी थांबू?
नाही माऊली, आमचं चुकलं.
आम्ही आम्ही सद आम्ही सन्मार्गावर चालणार.
तुम्ही मला एकटेच नाही रे, मला बाकीचे मुलंही माझे बोलवत आहेत. मला यावंच लागेल. तुम्ही तुमचा एक माणूस गेला तर तुम्ही तेरा दिवस रडता ना, शोक काढीत राहता ना.
भय माऊली.
मग माझे तिथे हजारो लेकरं रोज मृत्युमुखी पडतात. काय करावं मी सांगा ना, काय करावं मी? मी देव असलो तरी मन मलाही एकच. आज माझ्या एवढा अभागी कुणीच नाही. मी देव असूनही माझं अस्तित्व तुम्हाला पटवून द्यावं लागतं. जाऊ दे, येतो. माझं कोणतं तरी लेकरू मला बोलवतंय. येतो.
माऊली जाऊ नका ना, आम्हाले या कलियुगाले गरज आहे तुमची. थांबा ना व.
कसं कळत नाही रे तुम्हाला? तुम्ही एकटेच नाही मला, तिथं माझं कोणतं तरी मूल मला बोलवतंय. अरे आई आहे मी तुमची, तुम्ही हाक मारा, मी धावून येईल. पण आता येतो मी. आता खूप उशीर झालाय रे सदा, येतो मी. अरे अथर्व बाळा, इकडे ये रे. आईला त्रास होईल असं वागू नकोस बाळा.
हो माऊली, मी छान वागणार.
अरे अथर्व, देव आहेत ते आपले, पाया पड की त्यांच्या.
अरे अथर्व पोरा, तू बरा झालास. हा देवा नारायणाचा चमत्कार कसा काय झालास?
अगं सखे, ही आपल्या विठ्ठलाचीच कृपा आहे. म्हणून म्हणतो त्यासनी बोलायच्या आधी एकदा विचार कर ग बाय. चल पाय पकड त्यांचे, चल पाय पकड त्यांचे, माफी माग.
अरे सदा, त्याला खूप उशीर झालाय रे बाळा. आता येतो मी. मला माझं कोणतं तरी लेकरू पुन्हा हाक मारतंय. येतो मी.
अरे वीज कशी काय गेली?
अरे वीज कशी काय गेली? अरे
अरे
अरे माऊली, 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 कुठं गेलात माऊली तुम्ही? देवा विठ्ठला, पांडुरंगा, तू मला कधी कळलाच नाही.
हीच लीला ग देव, हीच लीला ग देवाची. आपल्याले समजावून गेले, आपल्या आपल्या अथर्वाला आपल्या अथर्वाला शहाणे करून गेले विठ्ठल.
माऊली, मी खरंच चुकले हो माऊली, मला माफ करा. माझ्या अक्कल खायला गेलती, तुम्ही परत यावं माऊली.
आता नाही यायचं ग माऊली परत. आपण नशीब काढलं म्हणून माऊली आपल्याला दर्शन द्यायला आले. विठ्ठलाला.
विसरू नको ग बाई. देवाचं काम आपल्याला मार्ग दाखवणं असतं, पण त्या मार्गावर आपल्यालाच आपलं चालावं लागतं. ध्यानात ठेवा र.
हो, खरंच करणी आहे तुमची त्या विठ्ठला सावळा विठूची.
मग होऊ दे की एकदा विठ्ठल नावाचं रिंगण.
बाळा अथर्व तसं शहाणा झालास, पण विठ्ठल नावाचं भूत काही उतरलं नाही.
बोला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल माऊली, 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 विठ्ठल
Jimmy Valley.
माऊली, विठ्ठल विठ्ठल माऊली.
तुम्ही साऱ्यांनी
आम्हाला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.
एक मिनिट थांबा, एक एक मिनिट.
आमचा साऱ्यांचाच हा पहिला प्रयत्न होता. तुम्ही नक्कीच आम्हाला सहकार्य करा, आमच्या चुका आमच्या निदर्शनास आणून द्याल आणि आम्हाला चांगल्या नाटककार घडवण्यात मदत कराल अशी नम्र विनंती करते. धन्यवाद. आज रजा घेते.
मी दीपलक्ष्मी भट मॅडमला विनंती करते की यांनी या छोट्या कलाकारांचा उत्साह वाढवावा.
लाईट लावून द्या आता, लाईट लावून, लाईट लावून सगळे, लाईट चालू करा. असे या, असे या, सगळे. अरे.
बोला पुंडलिका.